बीड जिल्ह्यात सहा बिअर बार व परमिट रूममध्ये 6 लाख रुपयांची दारू चोरणाऱ्या आरोपीच्या राहुरी पोलीस पथकाने मुसक्या आवळून जेरबंद केले. तसेच त्याच्याकडून मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. या घटनेतील आरोपी दीपक अरुण चव्हाण, वय 28 वर्ष, राहणार नेवासा फाटा, याने काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील सहा ठिकाणचे बिअर बार व परमिट रूममध्ये 6 लाख रुपये किमतीचे 35 विदेशी दारूचे बॉक्स चोरी केल्याची घटना घडली होती. या घटनेबाबत बीड जिल्ह्यातील चकलंबा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीने चोरलेला मुद्देमाल घेऊन राहुरी येथे येत असल्याची खबर हवालदार सूरज गायकवाड यांना मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाने सापळा लावून आरोपी दीपक चव्हाण याच्या मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यानंतर सदर आरोपी व मुद्देमाल चकलंबा पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार पोलीस हवालदार रमेश भोले व हनुमंत इंगोले यांच्या ताब्यात घेण्यात आलाय. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.